नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. तर बिग बॉसच्या घरातून एक इंटरेस्टिंग बातमी आली आहे आणि ती आहे की बिग बॉसच्या घरामध्ये एका सुंदर मुलीची एंट्री झाली आहे. आणि तुम्हाला तर हे ठाऊकच आहे की बिग बॉसच्या घरामध्ये जो नेक्स्ट वाईल्ड कार्ड एंट्री होईल ती एका सुंदर मुलीची व्हावी अशी इच्छा सूरज चव्हाणनं व्यक्त केली होती आणि अखेर बिग बॉसनं ती इच्छा पूर्ण केली. चक्क चापून चुपून साडी नेसलेली सुंदरशा केसांची एक मुलगी घरामध्ये आलेली आहे. त्यामुळे आता वातावरण जे थोडंसं टेन्शनवालं होतं ना, हलकं फुलकं होणार आहे. तर ती मुलगी कोण आहे, कुठून आली आहे आणि सूरजचं तिचं काय नातं आहे हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. <laughs> जोकचा पार्ट सांगायचा अर्थ असा की बिग बॉसच्या घरामध्ये कुणी नवीन एंट्री झालेली नाही, तर खुद्द अभिजित सावंतला घरातील महिला वर्गांनी साडी नेसली आहे आणि मेकअप करून मुलगी बनवलं. आता हा बिग बॉसचा टास्क होता की खरोखरच अभिजितला असं सुचलं आणि हे झालंय ते पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. कारण बिग बॉसने एक प्रोमो जारी केला आहे आणि त्यानुसार अभिजितला सगळ्याच जणी आहेत ना, कोणी केस विंचरतंय, कोणी लिपस्टिक लावतंय, कोणी आयलायनर लावतंय आणि निक्की तर त्याला बघून नेहमीच्या स्टाईलमध्ये बोललीच आहे की बाई, आणि निक्कीने सुद्धा त्याची मस्त हेअरस्टाईल केलेली आहे. पण ते सगळं आपलं असं महिला झालेलं तो जो अभिजित आपला आहे तो खूपच सुंदर दिसतोय आणि तो स्वतःला पाहतोय आणि म्हणतोय माझ्या मुलींनी हे जर पाहिलं तर त्या काय म्हणतील की माझ्या बाबाचं असं काय झालं. तर एक जोक्स होता हा की चला, रोज टेन्शन्स असतात, रोज भांडणं असतात, कधी हा टास्क कधी तो टास्क, कधी ह्याला बाहेर काढायचं कधी ह्याच्या विरोधात बोलायचं, हे तर बिग बॉसमध्ये सुरू असतंच. पण म्हणतात ना, हा खेळ मानवी भावभावनांचा खेळ आहे आणि मानवी भावभावना अनेक तऱ्हेच्या असतात, कधी राग, कधी आनंद, कधी दुःख, तर आणि कधी खूप सारी मजा पण असते. तर बिग बॉसच्या घरात ही खूप सारी मजा आपल्याला पाहायला मिळणार आहे अभिजितच्या रूपानं, कारण त्याने आता साडी वगैरे नेसलेली आहे आणि तो आता सूरज बरोबर डान्स वगैरे करेल की काय झापूक झुपूक, ते पाहायला सुद्धा मजा येणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी आणि गॉसिप्स जाणून घेण्यासाठी कृपा करून RadioMarathi चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.